नमस्कार, राम राम, जय खानदेश, जय किसान. शेतकरी मित्रांनो, व्यापारी मित्रांनो, मी तुमच्या सर्वांचे आवडतं यूट्यूब चॅनल दोस्ती यूट्यूब चॅनल 777मध्ये मी यूट्यूबर नितीन राजपूत तुमच्या मनापासून हार्दिक स्वागत करतो. शेतकरी मित्रांनो, व्यापारी मित्रांनो, तुम्हाला सर्वांना आषाढी एकादशी निमित्त सर्वांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शेतकरी मित्रांनो, तर मी तुम्हाला आज चोपडा तालुक्यातील प्रसिद्ध बैल बाजार दाखवतोय मित्रांनो. बाजार वगैरे पाहू शकता तुम्ही, एकदम भरलेला आहे. बैलजोड्या वगैरे खूप कमी आलेल्या आहे या बाजारामध्ये यावेळेस, कारण की आता पावसाळा लागतोय, त्यामुळे थोडा बाजार वगैरे थोडा एकदम फेल गेलेला आहे. तरी पण जे काही बैलजोड्या असतील, मी तुम्हाला संपूर्ण बैलजोड्या आपल्या चॅनलच्या माध्यमातून दाखवणार आहे मित्रांनो. जोड्या वगैरे पाहू शकता तुम्ही, जोड्या पण आलेल्या आहे भरपूर प्रमाणात विक्रीसाठी आणि शेतकरी घेणारे खूप कमी आलेले आहे. आता मी तुम्हाला आपल्या चॅनलच्या माध्यमातून जोड्या वगैरे दाखवतोय. बैलजोड्या, जोड्या बघू शकता मित्रांनो. ही एक जोड आलेली आहे. काय किंमत सांगता दादा हिची? 71,000 का? किती दात आहे? करदात आहे का? चालू आहे कामाला? गॅरंटी भेटेल संपूर्ण? असं आहे का? शेतकरी आहे का? कुठले राहणार आहे? चोपड्याचे आहे का? तर बघा मित्रांनो, चोपड्याचे शेतकरी आहे. 71,000 रुपये किंमत सांगायची मित्रांनो जोडची. जोड पाहू शकता तुम्ही, जोड पण चांगली आहे, बघू शकता तुम्ही. व्यवहारामध्ये कमी जास्त होऊन जाईल म्हणे. नाव काय सांगितलं? दिलीप चव्हाण. मित्रांनो, जोडी जर खरेदी करायची असेल तर चोपडा मार्केट बैल बाजार या ठिकाणी येऊन तुम्ही ही जोडी खरेदी करू शकता. जोडी वगैरे संपूर्ण पाहू शकता शेतकरी मित्रांनो तुम्ही. तुम्हाला संपूर्ण जोड दाखवलेली आहे आपल्या चॅनलच्या माध्यमातून, बघू शकता. आता या साईडला पण आले जोड्या वगैरे सय्यद अमानत अली यांच्या दावणीतील. नमस्कार सर, किती बैल लागले आज? 10 एक बैल आहे का? तर बघा मित्रांनो, सय्यद अमानत अली यांच्या दावणीला 10 एक बैल आहे. आपण त्यांच्या पण व्हिडिओ तुम्हाला आपल्या चॅनलच्या माध्यमातून कव्हर करून दाखवणार आहे, बघू शकता. आता आपण त्यांच्या दावणीवर जाऊ आणि दावणीतील संपूर्ण बैलजोड्यांची माहिती घेऊन तुम्हाला सांगणार आहे मित्रांनो. बघा, जोड्या वगैरे एकदम फुल करंटेड आणि चांगल्या बैलजोड्या आणले मित्रांनो विक्रीसाठी त्यांनी, बघू शकता तुम्ही. चोपडा बैल बाजार या इथला व्हिडिओ तुम्हाला लाईव्ह आपल्या चॅनलच्या माध्यमातून दाखवतोय मित्रांनो मी. तसंच जोड्या वगैरे खरेदी करण्यासाठी एक वेळेस त्यांना कॉन्टॅक्ट करू शकता तुम्ही. जोड्या पाहू शकता तुम्ही, जोड्या पण चांगल्या आलेल्या आहे यावेळी चोपडा बैल बाजार या ठिकाणी. इकडे कसं शेतकऱ्यांच्या बैलजोड्या आहे मित्रांनो. आता शेतकऱ्यांच्या बैलजोड्यांची तुम्हाला संपूर्ण माहिती देतोय मी आपल्या चॅनलच्या माध्यमातून. काय सांगता बाबा याची किंमत? 55,000 आहे का? किती दात आहे? दाताला करदात आहे का? चालू आहे कामाला संपूर्ण? तर बघा शेतकरी मित्रांनो, कामाला संपूर्ण चालू आहे. 55,000 रुपये किंमत सांगताय दादा ते जोडीचे. जोड पाहू शकता तुम्ही, दाताला पूर्ण झालेली आहे. काय नाव सांगता तुमचं? कुठले राहणार आहे? निदूरचे आहे का? तर बघा मित्रांनो, दादा त्यांचं नाव वगैरे सांगितलेलं आहे, त्यांचा मोबाईल नंबर वगैरे घेऊन आपण तुम्हाला देणार आहे. जोडी वगैरे पहिले संपूर्ण बघून घ्या. हातापायांमध्ये सेल सेल वगैरे पण दाखवून दिलेले तुम्हाला जोडीचे आणि दाताला पूर्ण झालेले सांगताय शेतकरी. काय मोबाईल नंबर आहे का तुमच्याकडे? 8999. ठीक आहे. तर मित्रांनो, जर जोडी खरेदी करायची असेल तर 55,000 रुपये किंमत सांगितलेली आहे. व्यवहारामध्ये कसं आहे, कमी जास्त होत असतं मित्रांनो, पाहू शकता तुम्ही.
इकडे पण बघा, ही एक मोठ्या साईजची बैलजोडी दिसते मित्रांनो. जोड वगैरे पाहू शकता तुम्ही. फुल अशी मोठ्या मापाची बैलजोडी मित्रांनो. माप पण चांगलं आहे त्याच्या, मोठं माप आहे पूर्ण. जोड एक रिंग एक शेंगी दिसते शेतकरी मित्रांनो. किती दात आहे दादा ही जोडी? दाखवा बरं दात एक मिनटं. बघा शेतकरी मित्रांनो, दाताला पूर्ण झालेली जोड वगैरे. जोडचं फुल माप मोठं आहे हा. ती पण पूर्ण झाली का दाताला? असं का? कुठले राहणार आहे? अंबाळाचे का? शेतकरी आहे का? असं आहे का? काय किंमत सांगता जोडीची? हा, 1,60,000 रुपये किंमत सांगायची आहे. कमी जास्त होऊन गेले व्यवहारामध्ये. तर बघा मित्रांनो, 1,60,000 रुपये किंमत सांगताय. शेतकऱ्याची बैलजोडी आहे. माप वगैरे पाहू शकता तुम्ही जोडीचं. माप पण चांगलं आहे, मोठं माप आहे मित्रांनो. जोड दाताला पूर्ण झालेली आहे. गाडी वखराची गॅरंटी भेटेल का?
पूर्ण.
पूर्ण गॅरंटी भेटेल. तर नाव सांगा बरं पूर्ण तुमचं.
संजय जैन.
असं आहे का? मोबाईल नंबर आहे? बोला बरं.
8999.
8999 26 77 55.
7755. 55.
मित्रांनो, जोडी जर खरेदी करायची असेल, आंबाड्या गावाचे शेतकरी, 1,60,000 रुपये किंमत सांगता ही बैल जोडीची. जोड वगैरे बघा तुम्ही. खरेदीसाठी एक वेळेस त्यांना कॉन्टॅक्ट करू शकता. जोड पण मस्त आहे मित्रांनो. तसंच खरेदीसाठी एक वेळेस नक्की कॉन्टॅक्ट करा त्यांना. जोड्या एकदम चांगले आणलेले आहे त्यांनी यावेळेस विक्रीसाठी. बघू शकता तुम्ही. नाव वगैरे नंबर सांगितलेला आहे मी तुमच्या. आता इकडे आपला राहुल भाऊ सोनवणे, व्यापारी आंबाडे गावाचे, त्यांचा बैल आहे.
75 ना.
याची पण माहिती आपण आपल्या चॅनलच्या माध्यमातून घेणार आहे. नमस्कार राहुल दादा.
नमस्कार.
किती बैल आहे आपल्याकडे?
एकच आहे.
सिंगल आहे का?
हो.
असं आहे का? किती दात आहे हा?
करतात.
दाताला करदात आहे?
हो.
चालू आहे कामाला संपूर्ण?
चालू आहे.
बघा मित्रांनो, शेतकरी मित्रांनो, दाताला करदात आहे. आपले आंबाडे गावाचे व्यापारी राहुल दादा सोनवणे म्हणून, त्यांच्याकडे आज आज सिंगल बैल आहे. मागच्या हप्त्यामध्ये त्यांच्याकडे दोन चार बैल होते, ते बाकीचे विकले गेले मित्रांनो. काय सांगता राहुल दादा मग याची किंमत?
35,000.
35,000 का? काय कमी जास्त होऊन जाईल?
हो.
सांगायची किंमत आहे म्हणजे. तर बघा शेतकरी मित्रांनो, सांगायची किंमत आहे, व्यवहारामध्ये कमी जास्त होत असतं. 35,000 रुपये किंमत सांगितलेली राहुल दादा त्यांनी आणि सिंगल बैल आहे. ज्या शेतकऱ्यांकडे म्हणजे असा एखादा सिंगल बैल जर म्हणजे जोड वगैरे लावायला जर पाहिजे असेल, तर तुम्ही म्हणजे जोड वगैरे लावू शकता. मी त्याची हाईट वगैरे पण दाखवून दिली तुम्हाला. माप पण चांगलं आहे बैलच्या, मीडियम साईजचे आहे बैल वगैरे. खरेदीसाठी एक वेळेस राहुल दादांना कॉन्टॅक्ट करा. राहुल दादा, मोबाईल नंबर द्या बरं.
8767993802.
ठीक आहे. तर मित्रांनो, जर तुम्हाला खरेदी करायची असेल तर त्यांना एक वेळेस कॉन्टॅक्ट करून तुम्ही सिंगल बैल वगैरे खरेदी करू शकता मित्रांनो. तसंच मी तुम्हाला आपल्या चॅनलच्या माध्यमातून बाकीचे जे काही शेतकरी आले, शेतकऱ्यांच्या पण जोड्या दाखवणार आहे. बघा मित्रांनो, एकच आहे का दादा सिंगल तुमच्याकडे?
हो.
असं आहे का? कुठले राहणार आहे?
अंबाळा.
आंबाळाची आहे का? काय किंमत सांगताय या बैलची?
त्याची किंमत 50,000 रुपये.
50,000 सांगताय का? बघा शेतकरी मित्रांनो, 50,000 रुपये किंमत सांगताय आंबाडे गावाचे शेतकरी या सिंगल बैलची. चालू आहे का कामाला?
हो.
असं आहे का? तर नाव काय तुमचं?
धर्मराज धनगर.
धर्मराज धनगर. मोबाईल नंबर आहे का?
हा, 90.
90.
11.
11.
25.
25.
77.
77.
09.
09.
शेतकरी बांधवांनो, 50,000 रुपये किंमत सांगितलेली आहे धर्मराज दादा धनगरने. जर तुम्हाला जोडी जर खरेदी करायची असेल तर सिंगल बैल आहे, शेतकऱ्यांना इकडेच कॉन्टॅक्ट करून तुम्ही सिंगल बैल वगैरे खरेदी करू शकता. तसं मित्रांनो, जसं ज्या शेतकऱ्यांना, व्यापाऱ्यांना आपला व्हिडिओ वगैरे आवडेल मित्रांनो, त्यांनी लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. जय खानदेश शेतकरी मित्रांनो, जय किसान.